हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी 2 रेसिपी विडियो शूट केलेले आहे. एक म्हणजे बटाटा भाजी, ही तर झाली एक रेसिपी. चला बटाट्याची भाजी झाकून ठेवून देऊया. त्यासोबतच येथे मी मुंगाची डाळसुद्धा स्वच्छ करून घेतलेली आहे. मला मुंगाच्या डाळीच्या वड्या बनवायच्या आहेत, तोसुद्धा व्हिडिओ मी माझ्या कुकिंग चॅनलवरती अपलोड करणार आहे. आणि दुसरी रेसिपी म्हणजे मटार चटणी. मटार चटणी रेसिपीचा व्हिडिओसुद्धा मी शूट केलेला आहे. या दोन्ही व्हिडिओच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहे, त्यामुळे न चुकता माझे दोन्ही कुकिंग व्हिडिओ जरूर बघा. आणि हो, अजून माझ्या कविता's किचन मराठी या यूट्यूब चॅनलला, कुकिंगच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ही चटणी खूप अमेझिंग झालेली आहे, मी टेस्ट करूनसुद्धा बघितली. मटार चटणीचा रोल जर तुम्ही मुलांना बनवून दिला तर ते खूप आवडीने खातील. त्यानंतर माझे सकाळचे काम झाल्यानंतर मी दुपारी मिस्टरांचे कपडे प्रेस करायला घेतले. त्यांची रोज जनरल ड्युटी राहते, त्यामुळे त्यांना कपडे प्रेस करायला अजिबात वेळ मिळत नाही. आपण असतो घरी तर आपल्याला तर तेवढे काम तर करावेच लागेल. आपल्यासाठी तर मिस्टर घराबाहेर जातात पैसे कमवायला, तर आपल्यालाही त्यांची मदत करायला हवी ना. तसे तर बघितले तर जेंट्सचे कपडे प्रेस करायला थोडा जास्त वेळ लागतो, कारण कपड्यांना खूप मोड्या असतात आणि मोड्या काढायला खूप वेळ लागतो. लेडीजचे कपडे इझिली प्रेस होतात, त्यामुळे आपल्याला कंटाळा येत नाही. पण मिस्टरांचे कपडे प्रेस करायचे म्हटले तर मला खूप कंटाळा येतो, कारण त्यांचे कपडे प्रेस करायला खूप वेळ लागतो. येथे मी एवढे सारे कपडे प्रेस केलेले आहे. एवढे प्रेस करायला मला कमीत कमी 1.5 ते 2 तास लागलेले आहे, कारण प्युअर कॉटनचे जर शर्ट राहिले तर त्यांना प्रेस करायला खूप वेळ लागतो. कपडे प्रेस केलेले दिसले की माझे मिस्टर तर एकदम भारी खुश होऊन जातात. त्यांना जर कपडे प्रेस करून मिळाले तर त्यांना खूप आवडते, कारण त्यांना अजिबात वेळ नसतो. ड्युटीवरून आल्यानंतर ते लगेच जिमला जातात आणि त्यानंतर घरातील सुद्धा कुठले नाही कुठले काम असतात. आज के लिए बस इतना ही, असे म्हणत मी सर्व कपडे प्रेस केलेले बॅगमध्ये ठेवले आणि त्यानंतर थोडी मस्ती करावी म्हणून हॅपीकडे गेले. तर हॅपी माझ्या मिस्टरांची वाट पाहत बसलेलाच होता.